सध्याच्या काळामध्ये बाळ व्हायला, संतती व्हायला अनेक जणांना अडचणी येत आहेत. काही उपाय मी स्वतः बनवलेले उपाय आहेत की ते जेव्हा मी क्लायंटला सांगते, देते, तेव्हा त्यांना अपत्य प्राप्ती होते. एक नगरकडच्या होत्या, त्यांना मी लिहून दिलं होतं त्यांच्याकडे प्रिडिक्शन मध्ये की या महिन्यात, जुलै महिन्यामध्ये या या वेळेस तुम्हाला प्रेग्नन्सी राहील आणि ट्रीटमेंट बंद असताना नॅचरली त्यांना प्रेग्नन्सी राहिली. त्यांच्या वडिलांना कॅन्सर झाला होता. डॉक्टरांनी सांगितलेला अठ्ठेचाळीस तासच तो त्यांच्याकडे असतील. पत्रिका पाहून उपासना दिली होती मी, जे जप दिले होते ते त्यांनी केले होते आणि आज ते हयात आहेत. ऋग्वेदामध्ये बरेचसे मंत्र आहेत, त्या मंत्रांनी यंत्रांना सिद्धी प्राप्त होते. भोजपत्रावरील यंत्र हे विशिष्ट खास यंत्र आहे. ज्योतिषशास्त्र आणि सायन्स या खर तर एकमेकांशी जोडले गेलेल्याच गोष्टी आहेत.
हम्म.
म्हणजे प्रत्येक गोष्टी मागं सायंटिफिक कारण पण आहेत. काही लोक फक्त कर्मालाच मानतात.
हम्म.
बरोबर आहे, कर्मही तितकंच महत्वाचं आहे, पण सगळेच कर्म करतात, सगळेच कष्ट घेतात, मग प्रत्येकाला फळ का मिळत नाही?
हम्म. हम्म.
अमिताभ बच्चनजी नीलम धारण केलेला आहे त्यांनी आणि तो त्यांना लाभला.
हम्म.
सलमान खानच्या हातामध्ये जे आहे ते फिरोज आहे आणि त्याचा त्यांना खूप जास्त फायदा झालेला आहे.
हम्म.
प्रत्येक मूवीमध्ये त्यांच्या हातातील ब्रेसलेट हे दिसतच आपल्याला.
हा सगळा अभ्यास करताना तुम्हाला आंतरिक समाधान किती आहे या सगळ्या गोष्टींचं?
हे जेव्हा कार्य करते ज्योतिषी म्हणून, तेव्हा व्यक्ती तुमच्याकडे येतो तेव्हा तो दुःखात असतो आणि त्याला समजून घेणारे कोणी नसतं. चूक किंवा बरोबर त्याच्या आयुष्यात घडलेल्या घटना, कार्मिक जास्ती, ते समजून घेणं कुणीतरी खूप महत्वाचं असतं. आणि मी महिला म्हणून, महिला थोड्याशा भावनिक असतात, त्यामुळे पुढचा व्यक्ती जेव्हा अडचणीत येतो तेव्हा मी त्याच्या जागी राहून विचार करते. कुंडलीचा अभ्यास आहेच, पण जेव्हा त्याची अडचण मी समजून घेते आणि त्याला उपाय देते, तेव्हा उपाय केल्यानंतर त्याच्या आयुष्यामध्ये जेव्हा चांगल्या घटना चालू होतात तेव्हा त्याचं कारण कुठेतरी आपण आहोत, याच्या एवढं मोठं समाधान काय?
हम्म.
म्हणजे हे म्हणजे शब्दात सांगणं अवघड आहे की आयुष्यभर मी हे कार्य करत राहावं, शेवटच्या श्वासापर्यंत मी हे काम करावं, तोच माझ्यासाठी ईश्वराचा मोठा आशीर्वाद असेल.
हम्म.
म्हणजे ईश्वर माझ्या बरोबर आहे, महादेव माझ्या बरोबर माझा हात पकडून आहेत, ही भावना माझ्या मनामध्ये असते जेव्हा मी कुणाचं प्रिडिक्शन लिहिते किंवा त्या व्यक्तीच्या अडचणी दूर करण्यासाठी मार्ग देते, मंत्र देते, उपाय देते, तेव्हा ही भावना असते. मग या भावनेला शब्दात कसं मांडायचं, तेवढं जास्त समाधान मला लाभतं.
बरोबर,
म्हणजे आयुष्य मला जे ईश्वराने दिलेलं आहे त्याचं सार्थक होतंय.
वा,
त्यांनी माझी निवड केली ही माझ्यासाठी खूप जास्त मोठी गोष्ट आहे.
वा, क्या बात आहे. तुमच्या टीम सोबत पण बोललो, तुमच्या काही गोष्टी सांगितल्या की तुमचे काही तत्व तुम्ही बांधून घेतले की कधी कुणाला चुकीचं सांगायचं नाही, कधी कुणाला फसवायचं नाही, तर हे हे जे सात्विक गुणधर्म आहे तो सगळ्याच ज्योतिषांमध्ये दिसत नाही.
हा.
आला की आपण त्याला फाडूया असंच ती सगळी आहे. हा येतो कुठून?
जेव्हा ज्योतिषचा प्रवास चालू झाला तीच भावनेपासून चालू झाला की मावस भावाचा अपघाती मृत्यू. दुसरी गोष्ट, जेव्हा व्यक्ती अडचणीमध्ये माझ्याकडे येत होता, आयुष्याची वीस वर्ष मी फीज घेतली नाही, म्हणजे स्वइच्छा स्वरूपात दक्षिणा अशा स्वरूपात मी काम केलं. जेव्हा कोविड आला त्याच्यानंतर लक्षात आलं की समाजामध्ये काही लोकांना खूप जास्त गरज आहे. म्हणजे कोविडच्या कालावधीमध्ये काही व्यक्ती येत होते ना, तर त्यांचे जॉब गेले होते, मुलांच्या फीज भरल्या नाहीयेत म्हणून ते शाळेत जात नव्हती काही जणांची मुलं. पर्सनल लेवलला मी त्या क्लायंटला सांगितलं की तुमच्या मुलांची फी मी भरते का तर आपण भरू शकतो म्हणून.
हो, बरोबर.
पण मनात प्रश्न पडला की आपलं आयुष्य एवढंच आहे का, मी मदत करून करून किती लोकांची करणार. आणि त्यानंतर मी फी घ्यायला चालू केली, नक्षत्रम ट्रस्ट चालू केलं, ज्यांनी मला आयुष्यामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं व्यक्तींची मदत करायची, सामाजिक कार्य करायचं, या हेतूने पुढे माझा अजून एक वेगळा प्रवास ज्योतिषाचा चालू झाला. पण त्याच्या मागे जेव्हा आपण बोलतो की ज्योतिषी काही ठिकाणी पैसे कमवण्याचाच उद्देश असतो, हजारोंमध्ये फीज असते, ते व्यक्ती जेव्हा अशा पद्धतीने प्रॅक्टिस करत असतात तेव्हा जो अनुभव क्लायंटला यायला पाहिजे तो नाही येत. आणि जेव्हा तुमचा हेतू शुद्ध आहे, आजही माझ्या टीमकडे कोणी अडचणीमध्ये व्यक्ती आला असेल आणि आम्हाला माहिती असेल तर त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडून फी घेत नाही. म्हणजे जे माझे नियम आहेत, ते नक्षत्रमची जी टीम आहे ते नियम त्यांनी स्वतःच्या मनातही ठेवलेले आहेत. आम्ही नक्षत्रमच्या ऑफिसला महादेवांचं मंदिर मानतो आणि आम्ही सगळे त्यांचे सेवक आहोत हे मानतो.
बर,
तुम्ही टीम विषयी विचारलं म्हणून थोडंसं सांगते की माझ्या टीम मध्ये जे आता सगळे महिला आहेत, आमची पूर्ण महिलांची टीम आहे.
हा मला प्रश्न होता तो ऍक्च्युली.
हा, तर त्याच्यातल्या ज्या आहेत त्या माझ्या क्लायंटच आहेत. आज चौदा वर्षापूर्वी गेल्या एक त्याच्यातल्या ज्या आहेत माझ्या टीम मेंबर, त्यांच्या वडिलांना कॅन्सर झाला होता. डॉक्टरांनी सांगितलेला अठ्ठेचाळीस तासच तो त्यांच्याकडे असतील. त्या माझ्याकडे आल्या होत्या की काय होणार आहे. पत्रिका पाहून मी सांगितलं, एक तर ते वाचतील नाहीतर जातील, पण ते जर वाचले तर त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होईल. आणि आज ते हयात आहेत.
वा,
त्यासाठी जी उपासना दिली होती मी, जे जप दिले होते ते त्यांनी केले होते. आणि जेव्हा ते नक्षत्रमची टीम जॉईन करायला आल्या, एक पाच सात वर्षानंतर माझ्याकडे आल्या, तेव्हा त्यांनी सांगितलं की मी पगारासाठी पेमेंटसाठी काम नाही करते, माझे बाबा आज माझ्या बरोबर आहेत आणि तुमच्या बरोबर मला नक्षत्रम बरोबर जोडायचे, माझ्याही आयुष्यात माझ्या परीने काही कार्य करायचे समाजासाठी, म्हणून मी इथं आहे. दुसऱ्या टीम मेंबर तशाच आहेत, त्यांच्या लग्नाला सहा वर्ष झाली होती, बाळ नव्हतं त्यांना.
दोन हजार सोळाची गोष्ट आहे. मी स्वतः सुद्धा तेव्हा प्रेग्नेंट होते.
बर.
त्याही माझ्यासमोर होत्या. काही घटना त्याच्यामध्ये घडल्या की मी त्यांना उपाय दिले, त्यांनी प्रेग्नेन्सी राहिली. परंतु अचानक त्यांच्या डॉक्टरच्या इथून फोन आला की बाळाला काही झाले, म्हणजे ट्रीटमेंटमध्ये ट्विन्स होते त्यांचे, तर एक बेबी गेला असेल त्याच्यामध्ये, परंतु डॉक्टरांनी ते सांगितलं नव्हतं.
बर.
त्या रडायला लागल्या की आता काय झालं माझ्या बाळाला. मी मनापासून महादेवांना म्हटलं, हे महादेवा, माझ्या टीम मेंबर आहेत पुढं, मी स्वतः प्रेग्नेंट आहे आणि त्यांच्या बाळाला जर काही झालं तर मी पुढचे सगळे महिने कसं बघू शकणार. त्या जेव्हा डॉक्टरकडे गेल्या त्याच्यामध्ये त्यांचं एक बाळ सुरक्षित होतं आणि आज त्यांना छान कन्यारत्न आहे, जे माझ्याच बाळा एवढे आहे, म्हणजे दोघांचं वय एकाच वर्षातील आहे.
हो. वा. वा.
तर असे अनुभव आहे आणि अशीच टीम मला मिळाली. माझ्या टीम मध्ये जी नावं आहेत ना ती सुद्धा नक्षत्रांची नावं आहेत. जी ज्योतिषशास्त्रामध्ये नक्षत्र आहेत तेच माझ्या टीम मधल्या व्यक्तींची नावं आहेत. म्हणजे हे सुद्धा महादेवांनीच माझ्या आयुष्यात पाठवलेले व्यक्ती न निवडता.
न निवडता. बर. काय नाव आहे ती?
स्वाती, रोहिणी हे नक्षत्रांची नाव आहेत.
वा.
दीपाली हे देवाला लावणारा दिवा.
हम्म. हम्म, हम्म.
मग माझा प्रवासच वेगळा वाटतो मला.
हम्म.
ह्या घटना अशा घडणं, देवाने स्वतः या गोष्टी पाठवणं आणि हे अनुभव, म्हणजे ही सर्वात मोठी गोष्ट आहे की त्या सर्व व्यक्ती परत माझ्याशी जोडल्या गेल्या.
हम्म. हम्म. बरोबर. तुम्ही आता संततीचा उल्लेख केलाय.
हा.
अलीकडे खूप मोठा मेजर इश्यू आहे तो.
हो.
तर त्याच्यावर काही उपचार असतो या शास्त्रानुसार?
मग तुम्ही हा प्रश्न खूप महत्वाचा विचारला, कारण सध्याच्या काळामध्ये बाळ व्हायला, संतती व्हायला अनेक जणांना अडचणी येत आहेत. आणि माझा जो ज्योतिषाचा प्रवास आहे त्याच्यामध्ये सर्वात पहिला अनुभव जो होता तो संततीचा, जिथून ज्योतिषचा प्रवास चालू झाला.
बर.
दोन हजार सहाची गोष्ट आहे, जेव्हा एका म्हणजे आमच्या घराजवळच राहणारे व्यक्ती होते, त्यांना बारा वर्ष संतती नव्हती.
बर.
मी काही उपाय दिले आणि बारा वर्षानंतर त्या प्रेग्नेंट राहिल्या. तेव्हा त्यांनी खूप साऱ्या व्यक्तींना सांगितलं आणि लोक माझ्याकडे यायला चालू झाले की तुम्ही मला उपाय द्या असं म्हणून. सध्याच्या ह्याच्यात जर अनुभव म्हटलं तर ज्योतिषशास्त्रामध्ये तुमच्या कुंडलीमध्ये जे पंचम स्थान आहे, संततीचं स्थान, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी कळून जातात आणि त्यानुसार मी काही उपाय, मी स्वतः बनवलेले उपाय आहेत की ते जेव्हा मी क्लायंटला सांगते, देते, तेव्हा त्यांना अपत्य प्राप्ती होते.
हम्म.
माझ्याकडे एकाच ठिकाणच्या चार मैत्रिणी होत्या. म्हणजे एक पहिली रेश रेश्मा म्हणून माझी क्लायंट आहे, I V F ट्रीटमेंटसाठी जात होती आणि ज्योतिषसाठी माझ्याकडे आली अपत्य प्राप्तीसाठी.
हम्म.
मी उपाय दिले आणि त्याच्यानंतर ती प्रेग्नेंट राहिली. तिला खूप आनंद झाला की लग्नानंतर पाच वर्षानंतर आपल्याला बाळ होणार आहे.
हम्म.
मग तिने काय केलं, ती जेव्हा जिथे ट्रीटमेंट जात होती तिथल्या तीन चार मैत्रिणींना सांगितलं.
बर.
मग त्यातील दुसरी जी व्यक्ती आली तिला देखील नऊ वर्षानंतर बाळ झालं. आणि एक नगरकडच्या होत्या, कोविडच्या काळामध्ये त्यांची ट्रीटमेंट त्यांनी थांबवली, त्याही माझ्याकडे येऊन गेल्या होत्या. त्यांना मी लिहून दिलं होतं त्यांच्याकडे प्रिडिक्शन मध्ये की या महिन्यात, जुलै महिन्यामध्ये या या वेळेस तुम्हाला प्रेग्नेन्सी राहील.
आणि ट्रीटमेंट बंद असताना नॅचरली त्यांना प्रेग्नन्सी राहिली.
त्याच महिन्यात.
हो, आणि त्यांनी सगळ्यात पहिला त्यांच्या आई-बाबांच्याही आधी त्यांनी मला कॉल करून कळवलं, कारण त्यांना तो आनंद त्यांच्यासाठी खूप मोठा होता की मॅडमनी लिहिलेलं आहे आणि ती तशीच गोष्ट घडली.
हम्म.
तर ह्याच्यासाठी शास्त्रामध्ये उपाय आहेत. माझा सर्वात जास्त जो अभ्यास झालेला आहे तो संततीच्या बाबतीतच झालेला आहे. आणि ग्रहमान बघून प्रत्येकाचे उपाय वेगळे असतात, प्रत्येकाच्या पत्रिकेत दोष वेगळे असतात आणि त्या दोषांमुळे त्यांच्या आयुष्यामध्ये तो त्रास असतो.
हम्म.
ते दोष काय आहेत हे समजून घेतलं आणि त्याच्यावरती उपाय दिले तर अशा व्यक्तींना अपत्य प्राप्ती होते. बारा वर्षानंतर, नऊ वर्षानंतर किती?
बर. ते साधना असते ती?
नाही, मी वेगळे उपाय देते. आता ह्याच्यामध्ये कसे मेडिकल astrology पण आहे.
बर.
हा, मेडिकल astrology मध्ये काही क्रिस्टल थेरपी असतात, वॉटर रेमेडी असतात, रुद्राक्षांचे सुद्धा उपाय आहेत.
बर.
रुद्राक्ष पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवून ते पाणी पिणं ह्यानी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी होतात. तर त्या व्यक्तीच्या पत्रिकेत दोन्ही म्हणजे नवरा बायको दोघांची पत्रिका पाहावी लागते. त्यांच्या पत्रिकेत नक्की दोष काय आहेत हे पाहावं लागतं आणि त्यानुसार मी त्यांना उपाय देते.
बर. बर. वा, अशी बरीचशी घटना घडल्यात पुण्यातल्या पण बऱ्याचशा.
हो, संततीच्या बाबतीमध्ये खूप सारे आहेत. बऱ्याच जणांनी गुगलवरती रिव्ह्यू दिलेले आहेत, काही लोकांनी प्रत्यक्ष लिहून दिलेले आहेत, काही लोकांनी व्हिडिओज बनवून दिलेले आहेत. आतापर्यंत जे सगळ्यात जास्त कार्य आहे ते संततीच्या बाबतीत आहे. आणि दुसरं म्हटलं तर विवाहाची तारीख आणि वर्ष.
बर.
हम्म.
त्याला पण का वेळ होत असतो विवाहासाठी? आता विषय काढलास तर.
हा, विवाहाच्या साठी पण तुमच्या पत्रिकेमधील ग्रहच कारणीभूत आहेत. मंगळाची पोझिशन, तुमच्या मंगळ कोणत्या स्थानामध्ये आहे कुंडलीमध्ये, शुक्र बळ कसं आहे, गुरु कोणत्या स्थानात आहे, हे पाहून उपाय द्यावे लागतात.
बर. बर.
आणि काही जेव्हा आपण कॅल्क्युलेशन्स करतो त्याच्यामध्ये कळून जातं की विवाह कोणत्या वर्षी होणार आहे, कोणत्या महिन्यात होणार आहे, हे देखील कळतं आणि ते देखील मी लिहून दिलेलं आहे.
असं झालेलं आहे म्हणजे?
हो, खूप जणांच्या बाबतीत झालेलं आहे. जेव्हा मी फी घेत नव्हते, म्हणजे आता मी तुम्हाला सांगितले की ज्या पद्धतीत आपण नंतर बदल केली, तेव्हा दोन हजार पंधरा साली माझ्याकडे एक क्लायंट आले होते सावंत म्हणून, त्यांच्या मुलीला मी लिहून दिलं होतं.
हम्म.
आपण सामाजिक कार्यासाठी ट्रस्टतर्फे वधूवर मेळावा त्या वर्षी भरवला होता.
हम्म.
वधूवर मेळाव्यामध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन होतं आणि त्यांची कुंडली मी पाहून सांगितलेलं की दोन हजार एकवीस मध्ये लग्न होईल.
बर.
दोन हजार पंधरा साली सांगितलेलं आणि ती घटना तशीच घडली.
ओके.
दोन हजार एकवीस सालीच लग्न झालं. कुंडलीमध्ये असे ग्रह देखील असतात की ज्याच्यामुळे कळतं की वयाच्या तीस नंतर विवाहाचे योग आहेत.
बरोबर.
वैवाहिक सौख्य लाभेल का, घटस्फोटाचे योग, हे देखील ग्रहांमुळेच कळतं.
बरोबर, अगदी खरं. हे सगळं करत करत असताना भोजपत्र याच्याबद्दल पण तुमचा अभ्यास झालेला आहे.
हो.
आता माझ्यासाठी तरी नवीन शब्द आहे तो, मला वाटतं आमच्या प्रेक्षकांसाठी देखील ते जरा व्यवस्थित सांगितलं तर बरं पडेल.
हम्म.
भोजपत्र काय आणि काय विद्या आहे ती?
पूर्वीच्या काळी जेव्हा यंत्र बनवले जायचे तेव्हा ते भोजपत्रावर बनवले जायचे. भोजपत्र हे एक झाडाची साल येते, त्या सालीवरती ते यंत्र फळांच्या रसाने विशिष्ट वेळेमध्ये बनवलं जातं. आणि ते यंत्र जर तुम्ही तुमच्या म्हणजे पुढच्याचे प्रश्न काय, त्यांना बिझनेसमध्ये यश हवं असेल तर बिझनेसच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता.
बर.
घरामध्ये सुखशांती हवी आहे त्याच्यासाठी देखील वेगळं यंत्र आहे. म्हणजे हा एक उपासनेचा भाग आहे. त्या यंत्राची साधना करावी लागते, मंत्र जप करावे लागतात.
बर.
आणि भोजपत्रावरील यंत्र जर तुम्ही घरामध्ये ठेवलं तर त्याचे परिणाम हे खूप चांगले दिसून आलेले आहेत. ही एक वेगळी विद्या आहे, यंत्रविद्या आपण ह्याला म्हणतो.
बर.
यंत्र अनेक प्रकारचे आहेत, म्हणजे ग्रहांची यंत्र असतात, इच्छापूर्तीसाठी यंत्र असतात, संतान प्राप्तीसाठी यंत्र असतात. ही यंत्र सुद्धा ग्रंथांमध्ये दिलेली आहेत, खूप पूर्वीपासून दिलेली आहेत.
बर.
यंत्रांची साधना करणं, यंत्रांची पूजा करणं, मंत्रोपचार करून यंत्र सिद्ध करणं हे देखील आपल्या शास्त्रात दिलेलं आहे.
बर. हम्म.
ऋग्वेदामध्ये बरेचसे मंत्र आहेत, त्या मंत्रांनी यंत्रांना सिद्धी प्राप्त होते. ती सिद्धी प्राप्त केली यंत्रांमध्ये तर ते यंत्र तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवू शकतो.
हं.
भोजपत्रावरील यंत्र हे विशिष्ट खास यंत्र आहे, कारण जेव्हा आपण ते फळांच्या रसाने बनवतो, विशिष्ट वेळेत बनवतो, तेव्हा त्याचा परिणाम आणि त्या मंत्रांचा जपचा जो परिणाम आहे तो त्याने ते यंत्र सिद्ध होतं.
हम्म.
आणि ते यंत्र जर तुमच्या जवळ असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्याच गोष्टी होणार आहेत.
एनर्जी रूपात काम करतो.
हो.
कधी एनर्जी कधी कमी होते असं होतं?
यंत्रांची एनर्जी काही वर्षानंतर कमी होते, कारण मी मगाशी तुम्हाला बोलले की त्यांना मंत्र म्हणणं तेवढंच जास्त गरजेचं आहे.
ओके.
यंत्र आणि मंत्र ह्या दोन्ही गोष्टी एकत्र एक साथ चालणाऱ्या गोष्टी आहेत. जेव्हा मंत्रांनी यंत्रांना सिद्ध केलं जातं तेव्हाच ते यंत्र काम करणार आहे.
बरोबर. मग पुन्हा एनर्जी देण्यासाठी पुन्हा मंत्र आणि पुन्हा ते सिद्ध करणार.
हो हो हो.
मगाशी तुम्ही त्या लोलकचा उल्लेख केला. आपण सहज एखाद्याच्या घरी जातो आणि आपल्यालाही कळतं ते यंत्र नसताना की इथं काहीतरी निगेटिव्ह एनर्जी आहे, तर तो काय भास असतो, कसं ओळखायचं किंवा ओळखता येतं ते कसं ओळखायचं?
हम्म हम्म. काही व्यक्तींना ते जन्मदाच तसे अनुभव येतात, कारण आपण म्हणतो ना सिक्स सेन्स, की एखाद्या ठिकाणी आपण गेलो आपल्याला खूप छान वाटतं आणि एखाद्या ठिकाणी गेल्यावर एकदम डल निगेटिव्ह फिलिंग्स, आपल्याला थांबू पण वाटत नाही, हे समजून जातं.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्योतिषमध्ये किंवा वास्तुशास्त्रामध्ये हे समजण्यासाठी काही पद्धती देखील आहेत.
हम्म.
म्हणजे वास्तुशास्त्राचा जर विचार केला तर तुमच्या घरामध्ये पंचेचाळीस देवता वास करतात.
बर.
हा. आणि जेव्हा आपण एखाद्या घरात जातो तेव्हा त्या घराचा मुख्य दरवाजा कोणत्या ठिकाणी आहे, त्या घरामधील बाथरूम कुठं आहे, किचन कुठं आहे याचा विचार केला तरी देखील खूप साऱ्या गोष्टी कळतात.
ओके.
काही ठिकाणी घर षटकोनी असतात, एखादी भिंत आहे ती कट झालेली असते, तेव्हा त्या दिशेकडून येणारी ऊर्जा ही ब्रेक होते, थांबते.
हम्म. हम्म. हम्म.
ती ऊर्जा त्या घरामध्ये मिळतच नाहीये.
बर.
ती ऊर्जा कमी पडली तर काय होणार आहे, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा कमी असणार आहे.
हम्म. हम्म.
तर या गोष्टी जाणून येतात.
हम्म.
एखादी पेंटिंग चुकीची लावली असेल तुम्ही भिंतीवरती, काही गोष्टी तुम्ही आरसा चुकीच्या ठिकाणी ठेवला आहे, या गोष्टींनी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी कळून येतात.
बर.
म्हणजे घरातली जी ऊर्जा आहे ती ऊर्जा तुमच्या घरामधलं जे फर्निचर आहे, जे तुम्ही पेंटिंग्स लावलेले आहेत, जे कलर रंग वापरले आहेत तुम्ही भिंतींना, अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे घरातील ऊर्जा ही बनत असते.
हम्म.
प्रत्येक गोष्टीमध्ये ऊर्जा आहे या जगामध्ये.
बर. बर.
तर त्या प्रत्येक गोष्टीतली जी ऊर्जा आहे ती एकत्रित तुमच्या घरामध्ये काम करते.
हम्म.
त्यामुळे काही घरांच्या ज्या इंटेरियर म्हणतो आपण, इंटेरियर जर चुकीचं झालं तर अशी घरं खूप सुंदर असून देखील तिथं ऊर्जा नसतेच. म्हणजे तिथं घरात आलं तर त्या व्यक्तीला उदास जास्त वाटतं. तो घरातला व्यक्ती घरापेक्षा बाहेर जास्त राहतो, कारण घरात आल्यावर त्याचं डोकंच दुख, पायच दुख, कंटाळा करणं, आळस येणं, झोपून राहणं या गोष्टी घडतात.
बरोबर. पण ते मग बदलता येतं?
बदलता येतात ना. याच्यामध्ये वास्तुशास्त्रामध्ये उपाय आहेत. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा अनेक पद्धती आहेत. म्हणजे काही ठिकाणी आपण कलर थेरपीचा वापर करतो, म्हणजे कोणत्या दिशेला कोणते कलर असायला हवेत याचा वापर केला जातो.
बर.
वास्तूमध्ये भारतामध्ये प्रामुख्याने दोन ग्रंथ वापरले जातात. एक म्हणजे मयमतम आणि दुसरा म्हणजे विश्वकर्मा प्रकाश. विश्वकर्मा प्रकाश जो ग्रंथ आहे त्याचा उत्तर भागातील जे ज्योतिष आहेत किंवा उत्तर भागातील जी घरं आहेत तिथे त्याच्या अभ्यासानुसार घराची रचना, आपले इंटेरियर किंवा वास्तूमधील भिंती, किचन कुठे असावं याचा उपयोग होतो.
हम्म.
आणि भारताचा जो दक्षिण भाग आहे तिथं मयमतम ग्रंथाप्रमाणे अनेक जण घरामधील बदल करतात.
हम्म.
तर या ग्रंथांमध्ये काही गोष्टी सांगितल्या आहेत, जसं की रत्नाध्याय, धातू अध्याय, याला गर्भसंस्कार म्हटलं जातं.
हम्म.
म्हणजे जेव्हा आपण एखादं घर बांधणार आहे, बांधकाम करणार आहे, सर्वात पहिलं म्हटलं तर आपण भूमी शुद्धीकरण करायला हवं, म्हणजे जमिनीची शुद्धता करायला हवी.
हम्म.
पूर्वी, फार पूर्वी त्या जागेवरती अनेक घटना घडलेल्या असू शकतात, तर त्याचं शुद्धीकरण केलं तर ती भूमी पवित्र होते.
हम्म.
त्यानंतर भूमिपूजन केलं जातं. भूमिपूजन अनेक जणांना माहिती आहे, कारण भूमिपूजन केल्यानंतरच आपण वास्तू बांधायला, घर बांधायला सुरुवात करतो.
हम्म.
त्याचप्रमाणे जेव्हा आपण घराचे पिलर्स बनवत असतो त्या पिलर्स मध्ये तुम्ही धातू अध्याय किंवा रत्नाध्याय करू शकता. घरामधली जी बांधकाम करताना आपण पहिली वीट स्थापन करतो त्याच्यासाठी देखील शास्त्रात विधी सांगितला आहे, ज्याला इष्टिका स्थापन विधी म्हणतात.
हम्म.
इष्टिका म्हणजे वीट, आणि त्याच्यासाठी जो विधी आहे तो विधी करून पहिली वीट तुम्ही कुठे ठेवायला पाहिजे आहे हे देखील शास्त्रात दिलेलं आहे.
हो.
मग त्या पद्धतीने जर बांधकाम केलं तर असं घर हे वास्तुशास्त्राने परिपक्व पूर्ण असं घर असतं.
हम्म.
आणि त्या घरामध्ये जी लोक राहतात त्यांच्या कुंडलीमध्ये जरी काही ग्रहदोष असतील तर ते कमी होतात. किंवा एखाद्याच्या कुंडलीमध्ये असेल की त्याच्या आयुष्यामध्ये अपघात घडणार आहे किंवा त्याला काही त्रास होणार आहे, तर तो होणारा त्रास हा खूप पटीमध्ये कमी होतो.
कारण वास्तूमधील ऊर्जा ही त्याच्यावरती काम करत असते.
असं काही तुमच्या आयुष्यात घडलंय की बाबा तो पूर्ण एखादा व्यक्ती नास्तिक आहे आणि मग त्याला पटत नाही ज्योतिषशास्त्र आणि हळूहळू हळू त्याचा विश्वास बसायला लागलाय, तो यायला लागलाय, तोच आपला क्लायंट झालाय, असं काही घडलंय?
अशी खूप सारी उदाहरणं आहेत. आत्ताची जी जनरेशन आहे, आत्ताची जी पिढी आहे, त्यांना प्रत्येक एखाद्या गोष्टी मागली मागचं कारण काय हवं आहे याची उत्तर हवीत. आणि ज्योतिषी म्हणून जेव्हा मी त्यांना उत्तर देते, शास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि सायन्स या खरं तर एकमेकांशी जोडले गेलेल्याच गोष्टी आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रत्येक गोष्टी मागं सायंटिफिक कारण पण आहेत. जसे आपल्या भारतामध्ये सण आहेत आणि त्याच्या मागची काही कारणं आपण अभ्यासतो, त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रात जे उपाय आहेत त्याच्या मागची जी कारणं आहेत त्याचा जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला सांगतो की हे मूळ कारण आहे आणि त्याच्या आयुष्यात तशा घटना घडतात तेव्हा त्याचा तो विश्वास बसतो.
हो. हम्म. हम्म. हम्म.
याच्या मागचं एक उदाहरण सांगते.
हम्म.
माझ्या ऑफिसला एक लेडी यायच्या, महिला यायच्या, त्यांच्या मुलाच्या शिक्षणाविषयी यायच्या आणि मध्यम परिस्थिती होती, मुलांच्या शिक्षणासाठी पुण्यामध्ये राहत होते.
हम्म.
त्या जेव्हा आल्या तेव्हा त्या बोलल्या की मुलगा शिकत नाहीये अजिबात, असं वाटतंय की पुणे सोडून आता गावाला जावं परत. फक्त त्यांच्या शिक्षणासाठी आम्ही पुण्यात आलो होतो, म्हणजे दोघेही नवरा बायको सर्व्हिस करतायत, मुलांच्या फीस भरतायत. आणि त्यांचा जो मुलगा होता त्याला अजिबात ज्योतिषशास्त्रावर विश्वास नव्हता.
बर.
अक्षरशः तो ऑफिसमध्ये सुद्धा कधी आला नाही, ऑफिसच्या बाहेरच तो थांबायचा, आई येऊन मला भेटायची.
हम्म.
आणि बऱ्याच वेळा उलट बोलणं आईला किंवा ज्योतिषशास्त्राला न मानणं, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. जेव्हा मी थोडे थोडे उपाय दिले त्यांच्या आईजवळ, काही उपाय सांगितले आणि ते उपाय केल्यानंतर परीक्षेमध्ये त्याला चांगले मार्क्स पडायला लागले.
बर.
मग जसं त्याला थोडंसं जाणवलं असेल काहीतरी, मग तो जेव्हा आज स्वतः भेटायला आला केबिनमध्ये आणि मी त्याला त्याची कुंडली समजून सांगितली, त्याचा स्वभाव सांगितला की तू म्हणजे तुझा स्वभाव हे कळून जातं कुंडलीत.
हम्म. हम्म.
किंवा काही राशीचे व्यक्ती असतात त्यांचा अजिबातच ज्योतिषावर विश्वास नसतो, काही लोक फक्त कर्मालाच मानतात.
हम्म. हम्म.
बरोबर आहे, कर्मही तितकंच महत्वाचं आहे, पण सगळेच कर्म करतात, सगळेच कष्ट घेतात, मग प्रत्येकाला फळ का मिळत नाही?
हम्म. हम्म. हो. बरोबर.
हे जेव्हा मी त्यांच्याशी बोलते, तरुण पिढीशी, त्यांना हे सांगते, समजावून सांगते, तेव्हा त्यांचा विश्वास बसतो.
हम्म. हम्म.
आणि हा जो मुलगा मी सांगते ओमकार म्हणून, त्यांनी ते सगळे उपाय केले. त्याच्यानंतर त्याचं शिक्षणही पूर्ण झालं. पहिल्या वर्षी I T मध्ये तो जॉबला लागला, तीन लाखाचं पॅकेज होतं.
हम्म.
थोडेसे उपाय केले अजून, एकाच वर्षात ते तीन लाखाचं पॅकेज सात लाखावरती गेलं.
आज तो जोडला गेलाय.
हा, जोडला गेलाय. तो स्वतः येतो, स्वतः उपाय विचारतो प्रत्येक वेळेस, कारण I T मधले व्यक्तींचं इंटरनॅशनली डील्स असतात, काही इंटरनॅशनल क्लायंट्स असतात, तर त्याच्यासाठी देखील तो उपाय घेऊन जातो.
हम्म. हम्म. वा वा वा, क्या बात आहे. अ, हे सगळं सुरू असताना अ, काही लोक असतात जी आपल्या बोटांमध्ये काहीतरी रत्न आपल्याला समजून किंवा आपलं पत्रिका बघून घालतात किंवा कुणीतरी सांगितले म्हणून घालतात, तर त्याचा काही खरंच पॉझिटिव्ह निगेटिव्ह परिणाम होतो का?
हम्म.
म्हणजे का प्रत्येकासाठी वेगळं रत्न असतं, प्रत्येकासाठी वेगळी ऊर्जा असते, असं काय?
हो, रत्नांचा आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त परिणाम होतो. ही जी रत्न आहेत सगळी, ही कुठून आलेली आहेत? निसर्गातून आलेली आहेत. वेगवेगळ्या देशांमध्ये, वेगवेगळ्या पर्वतांमध्ये किंवा पाण्यांमधून म्हणजे वॉटरमधून, समुद्रातून काही रत्न मिळतात. तर ही जी रत्न आहेत जेव्हा आपण धारण करतो आपल्या कुंडलीनुसार तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये योग्य तोच बदल घडतो.
हम्म.
खूप सारे गोष्टी म्हणजे काही ठिकाणी चमत्कार म्हणतो ना आपण, त्या ग्रहाचा आशीर्वाद प्राप्त झालाय आणि मला गोष्ट मिळाली.
हम्म.
एखाद्याला जॉब हवा आहे, अंगठी घातली, जॉब मिळाला आहे, असेही घडतं.
हम्म.
पण काही लोक म्हणतात की नाही, रत्नांचा परिणाम नाही होत आहे किंवा का. ह्याचं उत्तर मी तुम्हाला सांगते की रत्न जी आहेत ती राशीनुसार कधीच धारण करू नका.
बर.
अनेक ठिकाणी राशीनुसार किंवा काही लोक सर्च करतात, अरे मी मेष राशीचा आहे मग पोवळा घातला पाहिजे, वृषभ राशीचा आहे हिरा घातला पाहिजे, मिथुनेने पाचू घातला पाहिजे. हे असं करू नका. तुमची जी कुंडली आहे ती योग्य ज्योतिषाला तुम्ही दाखवली आणि कुंडलीतील ग्रहांवाईज जर तुम्ही रत्न घातलं, म्हणजे आता तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कुठं आहात, तुम्हाला काय मिळवायचं आहे, काय अचीव करायचे, तुमची ध्येय काय आहे, तुम्ही कोणत्या क्षेत्रात काम करत आहात, ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये आहात का, तुम्हाला ऍक्टिंग फील्डमध्ये जायचंय का, बिझनेस पर्सन बनायचंय, जॉब करायचा आहे, आणि तुमच्या कुंडलीतील ग्रह याचं जर योग्य कॉम्बिनेशन करून रत्न धारण केलं तर त्याच्या आयुष्यामध्ये फरक हा पडतोच.
हम्म. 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 बर.
आणि रत्न अंगठी नुसतीच धारण करायची नसते कधी, त्या अंगठीवरती त्या रत्नावरती जप झाला पाहिजे.
हम्म. बर.
जसं की पुष्कराजवरती सव्वा लाख वेळा गुरुग्रहाचा मंत्र जप झाला तर ते रत्न सिद्ध होणार आहे आणि तरच त्याचा इफेक्ट होणार आहे.
बर.
काही जण ज्वेलर्स मधून घेतात, तिथं त्याचा मंत्र जप झालेला नाहीये आणि ती तुम्ही अंगठी घातलेली आहे, मग ती तुमच्या आयुष्यात तेवढी परिणाम नाही करणार.
हम्म. हम्म.
काही लोक अशी सुद्धा आढळली मला की पाच पाच सहा सहा वर्ष अंगठी काढतच नाहीत हातातून, अंगठी घालूनच ठेवतात.
बर.
खरं पाहता तुम्ही धारण केलेली अंगठी ही दररोज तुम्ही काढायला हवी, कारण कसं आहे, ही सगळी ऊर्जा आहे.
कधी काढायची ती?
अं, दररोज काढायची असते अंगठी. तुम्ही जेव्हा सकाळी उठता, ऑफिसला जाताना तुम्ही अंगठी परत धारण करा, ऑफिसमधून तुमच्या कामावरून परत आलात तर अंगठी काढून ठेवा. एखादी गोष्ट कोणतीही तुम्ही सतत परिधान नाही करायला पाहिजे. आता एक ह्याच्या मागे एक छोटंसं उदाहरण देते तुम्हाला. एखादी आपण जेव्हा दहा वर्षापूर्वीचा एखादा कपडा म्हणजे शर्ट तुम्ही दहा वर्ष जुना घातलात, तुम्हाला कसं फील होईल?
हो.
आणि तुम्ही नवीन आणलाय आणि तो तुम्ही धारण केलात, कसं होईल? म्हणजे ती ऊर्जा असते. तसंच रत्न जी आहे ती त्याला पण ऊर्जा असते. ती दररोज जर तुम्ही घालूनच ठेवली तर त्याची ऊर्जा ती थोडीशी कमी होणार आहे. त्या रत्नांना शुद्धीकरण केलं पाहिजे, रत्न देवाजवळ ठेवली गेली पाहिजे आहे.
पुष्करासारखं जे रत्न आहे त्याला हळदीच्या पाण्यामध्ये गुरुवारच्या दिवशी तुम्ही किमान तीन तास ठेवा, ते रत्न चार्ज होईल, त्याच्यातली ऊर्जा वाढेल.
बर. बर.
तुम्हाला मंत्र जप करणं शक्य नाही, प्रत्येकांना माहिती नसतं की कोणत्या खड्याचा कोणता मंत्र आहे, पण त्याच्यामागे छोटे छोटे विधी आहेत, ते जर केले आणि तुम्ही ती अंगठी घातली तर तुम्हाला त्याचे रिझल्ट हे जाणवणारच आहेत.
बरोबर. दुष्परिणाम पण आहे त्याचे?
चुकीचं रत्न धारण केलं तर दुष्परिणाम होतो माहिती नसताना, किंवा तुम्ही काही ठिकाणी रत्न ओरिजिनल मिळत नाहीत, काच असते आणि ती तुम्ही घातलेली आहे तर त्यांनी पण दुष्परिणाम होऊ शकतात.
माहिती नसताना.
काच आहे, परत तुम्ही ज्या कारणासाठी घातलेले आहे ते तर होणारच नाही, तुमचा विश्वास सुद्धा उडून जाणार त्या रत्नावरून, कारण तुम्हाला माहितीच नाहीये की ते ओरिजिनल रत्नच नाही.
हम्म, हम्म,
या गोष्टी घडतात. शिवाय शनीचं जे रत्न आहे नीलम, हे धारण करताना काळजी घेतली पाहिजे आहे.
हम्म.
कारण मी सांगितलं जसं शनी महाराज हे शिक्षा देऊन शिकवतात आणि त्यांचं रत्न जेव्हा धारण करतो ते सर्वांनाच लाभत नाही, काही व्यक्तींना ते खूप लाभतं.
बरोबर. बरोबर.
त्याच्यातलं इंडस्ट्रीमधील उदाहरण म्हटलं तर अमिताभ बच्चनजी, नीलम धारण केलेला आहे त्यांनी आणि तो त्यांना लाभला.
हम्म.
शनी जेव्हा देतो तेव्हा खूप पटीमध्ये देतो, पण परीक्षा देखील घेतोच.
हम्म. बरोबर.
त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये देखील घटना घडली होती ज्याच्यात ते मृत्यूतून वाचले होते.
अमिताभ बच्चन.
हा, सर्वांना माहिती आहे ना, ते ऍडमिट होते, खूप साऱ्या व्यक्तींनी त्यांच्यासाठी प्रार्थना केली आणि त्या क्षणातून त्यांचं पुन्हा पुढचं आयुष्य जे त्यांना मिळालं ते शनी महाराजांच्या शनीच्या कृपेमुळे मिळालं आणि तिथून पुढे त्यांच्या आयुष्यात चांगल्याच गोष्टी घडत गेल्या.
बरोबर आहे. सलमान खानच्या हातात पण काहीतरी नेहमी दिसतं, कुठलाही सिनेमा असू द्या, काही रोल असू द्या, हातात ते जे काही धारण केले ते मात्र असतं, ते पण काही रत्न आहे?
हा, हो, सलमान खानच्या हातामध्ये जे आहे ते फिरोज आहे. खरं पाहता नऊ ग्रहाची नऊ रत्न आहेत आणि ती सोडून तीनशे पेक्षा जास्त पद्धतीची रत्न निसर्गात आपल्याला मिळालेली आहेत वेगवेगळ्या देशांमध्ये.
बर. बर.
म्हणजे अमेथिस्ट सारखा जो क्रिस्टल येतो तो ब्राझीलमधून येतो, पुष्कराज जो आहे तो बँकॉकचा आहे, सिलोनचा श्रीलंकेमधून येतात.
बर. बर.
वेगवेगळ्या देशांमधली वेगवेगळी रत्न आहेत. तर जी क्रिस्टल्स आपण म्हणतो त्याच्यामधलं जे एक रत्न आहे ते फिरोजा रत्न आहे, जे सलमान खान यांनी घातलेले आहे आणि त्याचा त्यांना खूप जास्त फायदा झालेला आहे. प्रत्येक मूवीमध्ये त्यांच्या हातातील ब्रेसलेट हे दिसतच आपल्याला.
हो हो हो. सोनं अंगावर असणं हे पण एक रत्न आहे, थोडक्यात धातूच आहे तो पण एक, तर त्यांनाही काही दुष्परिणाम होतो किंवा सकारात्मक?
हो हो. नाही, सोनं धारण करणे हे शुभच आहे, कारण सोन्याला गुरुग्रहाशी पण कनेक्ट केलेलं आहे. आणि पूर्वीच्या काळी बघा तुम्ही, खूप महिला सोन्याचे अलंकार धारण करायचे, पुरुष सुद्धा धारण करायचे.
हो.
तर सोन्याचा हा आपल्या आयुष्यामध्ये चांगलाच परिणाम, सोनं असू दे चांदी असू दे, हे चांगल्या गोष्टी आहेत.
हम्म.
म्हणजे ते धारण केल्याने तुम्हाला फायदाच होणार आहे.